नमस्कार मंडळी, Food Stories With Jyoti या माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी शेअर करताना मला फार आनंद होत आहे, कारण ती आहे घरच्या घरी बनवलेल्या चवदार रंगतदार काळा मसाल्याची रेसिपी. काळा मसाल्याकरता मी कोणत्या मिरच्या वापरल्या, त्या किती प्रमाणात वापरल्यात, तसेच कोणते गरम मसाले घेतले, ते कसे व किती भाजायचे, या सगळ्या गोष्टी आजच्या रेसिपीमध्ये मी शेअर करणार आहे. कोणत्या चुका आपण टाळाव्या हे रेसिपी करत असताना मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स देणार आहेत, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. चला मैत्रिणींनो, मसाला बनवायला घेऊया. यासाठी मी तीन प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. या सर्व मिरच्या मी तीन ते चार दिवस उन्हात वाळवलेल्या आहेत आणि नंतर असं त्याच्या त्यांची देठं काढून घेतलेली आहेत. ही आहे शंकेश्वरी मिरची, ही चवीने फार चविष्ट असते. दुसरी मिरची मी घेतलेली आहे ती म्हणजे ज्वारी मिरची, हे कोल्हापूरची खास मिरची आहे जी तिखट असते. आणि तिसरी मिरची म्हणजे ब्याडगी मिरची, ह्याच्यामुळे रंगही छान येतो आणि चवही छान. इतर मसाले तीनशे ग्रॅम किसलेलं खोबरं, धणे पाव किलो, शक्यतो गावरान धणे वापरा ज्याच्यामुळे मसाल्याची चव जास्त छान लागते. दगडफूल दहा ग्रॅम, हळकुंड दहा ग्रॅम, तसेच तेजपत्ता दहा ग्रॅम, तसंच मोठी वेलची दहा ग्रॅम, नाकेश्वर दहा ग्रॅम, जिरे पन्नास ग्रॅम. हे मोठं जिरं आपण जास्त वापरायचे. खसखस शंभर ग्रॅम, तसंच पांढरे तीळ पाव किलो म्हणजे एक मोठी वाटी. पांढरे तीळ आणि खसखस याच्यामुळं रस्सा भाज्या छान दाट होतात. तसंच शहाजिरे दहा ग्रॅम, दहा ग्रॅम दालचिनी, दहा ग्रॅम हिरवी वेलची, दहा ग्रॅम जावित्री, दहा ग्रॅम चक्रीफूल, दहा ग्रॅम बडीशोप, दहा ग्रॅम मेथीदाणे, दहा ग्रॅम मिरी, दहा ग्रॅम लवंगा, तसेच नाकेश्वर आणि सुंठसुद्धा दहा ग्रॅम. मसाले भाजण्याकरता जाडबुडाची कढई घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आधी कोरडे मसाले मी भाजून घेणार आहे. पहिली भाजतोय आपण खसखस. खसखस भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती फार लवकर जास्त भाजली की ती कडू होते, म्हणून दोन ते तीन मिनटं सतत हलवत खसखस भाजायची आहे. मंद गॅसवरती दोन ते तीन मिनिटात खसखस छान भाजून होते. आता घालूया पांढरे तीळ. पांढरे तीळसुद्धा असेच तीन ते चार मिनटं आपल्याला मंद गॅसवरती सर्व बाजूनी छान भाजून घ्यायची आहे.
यानंतर भाजायला घेऊया मेथीदाणे. मेथीदाणेसुद्धा कमी गॅसवरती अगदी दोन ते तीन मिनिटं सतत हलवत परतायचे, ते सुद्धा जास्त परतले तर कडू लागतात. यानंतर घेऊया थोडंसं तेल, एक ते दोन चमचे, आणि त्यात यामध्ये घालायचे आहे मिरी, लवंग आणि नाकेश्वर, तसेच त्रिफळा. हे सर्व मसाले बारीक गॅसवरच भाजायचे आहेत, अजिबात गॅस मोठा करायचा नाही. दोन ते तीन मिनिटं छान परतून झाल्यावरती काढून ठेवून द्यायचे. परत त्याच कढईमध्ये आपल्याला तमालपत्र भाजायचे आहे. तमालपत्राचे असे तोडून तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे छान एकसारखे सर्व बाजूनी भाजले जातील. तमालपत्र सुद्धा थोडंसं हलवत राहायचंय, म्हणजे दोन्ही बाजूनी ते भाजले जातील. दोन ते तीन मिनिटं सतत हलवल्यावर तर तमालपत्र आपलं भाजून झालेलं आहे. आता काढून ठेवून देऊया. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया आणि यामध्ये घालू चक्री फूल, मोठी विलायची आणि दालचिनीचे तुकडे. दालचिनी असे आपण तोडून घ्यायची आहे, जेणेकरून ती सर्व बाजूनी चांगली भाजली जाईल. आता इथे सुद्धा दोन ते तीन मिनिटं छान बारीक गॅसवरती आपण हे मसाले भाजून घ्यायचे आहेत आणि हे झाल्यानंतर आपण आता यामध्ये घालणार आहोत हिरवी वेलची. तुम्ही बघितलं असेल हिरवी मिरची मी नंतर घातलेली आहे, कारण ती लगेचच भाजून होते. असं मंद ह्याच्यावरती मसाले भाजल्यामुळे त्याचे सगळे जे फ्लेवर्स आहेत ते सगळे मसाल्यांमध्ये उतरतात. यानंतर कोरडे मसाले म्हणजे बडीशोप, जिरं, शहाजिरं तिन्ही आपण एकत्र टाकू शकतो आणि तीन ते चार मिनटं मंद गॅसवर पुन्हा हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे मसाले भाजून झाले तर वेळ झाली आता आपल्याला ह्याच्यामध्ये दगडफूल घालायचे. दगडफूल आपण इतर मसाल्यांबरोबर घालणार नाही आहोत, नुसतं दगडफूल भाजायचे म्हणजे ते छान एकसारखं सर्व बाजूनी भाजले जाईल. दगडफूल असं सतत हलवत राहावं म्हणजे छान एक एकसारखे भाजले जाईल. दगडफूल काढून ठेवून देऊयात. आता याच कढईमध्ये सर्वात शेवटचा मसाला राहिला आहे तो म्हणजे जावित्री. जावित्री आपण असंच एक ते दोन मिनिटं पटकन असं छान भाजून घ्यायचं आहे आणि लगेचच काढून टाकायचं आहे. जास्त भाजलं तर ती करपून जाईल.
आता आपल्याला धणे भाजायला घ्यायचे म्हणून तेल थोडंसं जास्त घातलंय मी. शक्यतो आपण गावरानच धणे वापरावेत म्हणजे मसाल्याची चव खूप छान लागते. धणे एकसारखे सर्व बाजूंनी असं हलवत हलवत चार ते पाच मिनिटं छान वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. वाह, धण्याचा काय वास सुटलाय मस्त. धणे छान भाजून झालेले आहेत. आता धणे काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये आणखी थोडंसं तेल टाकून आपण यामध्ये सुकं खोबरं भाजणार आहोत. सुकं खोबरंसुद्धा फार लवकर भाजले जाते म्हणून शक्यतो कढई तापलेली असावी पण गॅसचा फ्लेम लो असावा. तुम्ही पण खोबरं किसताना असे जर लांबके तुकडे असतील तर त्याचे तुकडे करून घ्या. पाच ते सहा मिनिटांमध्ये गु छान गुलाबी होस तोपर्यंत आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, खोबरं भाजताना अजिबात घाई करायची नाहीये. खोबरं सतत हलवत मंद गॅसवरती छान भाजून काढायचे आहे. सोनेरी रंगावरती छान भाजलं गेलं खोबरं की मग गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघत असाल छान रंग आलाय आणि सर्व बाजूनी खोबरं छान भाजलं गेले. खोबरं आपण बाजूला काढून ठेवून देऊयात. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल थोडंसं जास्त घालून आता आपण भाजायला घेणार आहोत ह्यामध्ये वाळवून घेतलेला कांदा. हा कांदा मी उभा पातळ चिरलेला आहे आणि तीन ते चार दिवस उन्हामध्ये छान त्याला वाळवून घेतलेला आहे. त्यामुळे कांदा हा छान वाळल्यामुळे खूप लवकर परतला जातो, म्हणून अजिबात दुर्लक्ष करू नका, नाहीतर कांदा काळा होऊन जाईल. सतत हलवत राहा जोपर्यंत गुलाबी होत नाही. तुम्ही बघत असाल कांद्याला छान गुलाबीसर रंग आलेला आहे. आता आपण हा कांदा बाजूला ठेवून देऊयात. आता याच कढईमध्ये पुन्हा आपण तेल घालूया आणि हळकुंड आपण तळून घेणार आहोत ह्यामध्ये, म्हणजे सर्व बाजूनी छान त्या फुलतील आणि छान परतून निघतील. तुम्ही बघाल हळूहळू हळकुंडाचा रंग बदलतो आणि थोड्याशा त्या फुलायला लागतात. हळकुंडामुळे आपल्या मसाल्याला खूप छान रंग येणार आहे. आता तुम्ही बघत असाल हळकुंड छान परतून झालेले आहे आणि त्याचा रंगही बदललेला आहे. आता हळकुंड आपण काढून टाकूयात. आता या राहिलेल्या तेलामध्येच मी सोलून घेतलेला लसूण हा छान एकसारखा सर्व बाजूनी भाजून घेणार आहे. छान हलवत राहायचं आहे लसूण, म्हणजे तो काळा होणार नाही आणि सगळीकडनं छान परतला जाईल. मसाल्यामध्ये असे ताजे मसाले घातल्यामुळे मसाल्याची चव आणखी वाढते. आता या राहिलेल्या तेलामध्येच मी खडा हिंग छान तळून घेणार आहे. खडा हिंग म्हणजे मोठा हिंग जो आपण मसाल्यामध्ये घातल्यामुळे मसाल्याची चव तर वाढतेच आणि तो छान वर्षभर टिकावा यासाठी म्हणून हिंगाचा वापर केला जातो.
तुम्ही बघत असाल मी सतत हलवत आहे, तसंच हिंगाचा रंगही बदलत आहे. हिंगाचं सगळ्या बाजूनी हलवत राहायचं म्हणजे तो छान फुलून निघेल आणि भाजला जाईल. हिंग छान भाजून झालेले आहे, आपण बाजूला काढून ठेवून देऊयात. याच कढईमध्ये एक ते दोन चमचे आपल्याला तेल घालायचे आहे. गॅसची फ्लेम लो असावी. आता यामध्ये मी घालणार आहे मिरच्या. मिरच्या लगेच करपतात, त्यामुळे मी एक झारा आणि एक उन्हातलं घेतलेलं आहे आणि असं दोन्ही बाजूनी असं छान त्याला भाजून घेणार आहे, म्हणजे ते छान भाजले पण जातील आणि हलवले पण जातील. अशाच प्रकारे मी राहिलेल्या दोन्हीही मिरच्या तेल टाकून छान भाजून घेणार आहे. तुमच्याकडे जर ज्वारी मिरची नसेल तर तुम्ही लवंगी मिरची वापरली तरी चालणार आहे. मिरच्या भाजून झालेल्या आहे. आता याच कढईमध्ये मी यामध्ये घालणार आहे आलं. आल्याचे असे तुकडे करून घेतलेले आहे. तीन ते चार मिनिटं सतत हलवत आलं जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत मी भाजून भाजून घेणार आहे. आलं छान परतून झालेले आहे. आता याच कढईमध्ये मी भाजायला घेणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर भाजताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची की ती सुद्धा सतत हलवत राहायची आहे जोपर्यंत त्यामध्ये काय पाण्याचा अंश असेल तो कोरडा होत नाही, म्हणजे कोथिंबीर छान भाजून घ्यायची आहे. आता आपले सर्व मसाले भाजून झालेले आहेत. सर्व गरम मसाले जे कोरडे मसाले आहेत ते एका डब्यामध्ये घालायचे आहेत. त्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वेगळं ठेवून द्यायचं आहे. आपल्याला तीन डबे करायचे आहेत. एक म्हणजे गरम मसाल्याचा डबा, दुसरा म्हणजे कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीरीचा डबा, हे सुद्धा वेगळं ठेवून द्यायचे आहे. तसंच आपण जे सुके मसाले आहेत, सुके मसाले म्हणजे सुके मसाले म्हणजे धणे, त्यानंतर खोबरं, खसखस आणि पांढरे तीळ हे सर्व वेगळ्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. तसंच एक मोठी वाटी तेलाची गरम करून घ्यायचं आहे आणि एका बाटलीमध्ये भरून ठेवायचं आहे. सर्व मसाले एका डब्यामध्ये भरून आपण मिरची कांडपमध्ये जाऊन हा मसाला आपण तयार करून घेणार आहोत. तुम्ही मसाला बघाल तर मसाल्याला खूप सुंदर रंग आलेला आहे. घरी आल्यानंतर मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. या मसाल्यासाठी मी कांडपामध्ये देण्या अगोदर अर्धा किलो मीठ दिलं होतं, ते मात्र तुम्ही लक्षात ठेवा. मसाला टिकवण्याकरता आपण त्याच्यामध्ये हिंग तळून या हिंगाचे खडे या मसाल्यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून मसाल्याचा रंग आणि स्वाद तसा टिकून राहील. या मसाल्याचा वापर तुम्ही रस्सा भाजी, सुकी भाजी, व्हेज नॉनव्हेज सर्वांसाठी वापर करू शकता. तयार आहे आपला चवदार आणि रंगतदार घरचा काळा मसाला, तो पण होममेड.
तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमचा प्रत्येक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तसेच चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच नवीन नवीन रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत असते. तसंच मला फॉलो केल्याबद्दल आणि भरभरून प्रेम दिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.